शिक्षक बंधूंनो नमस्कार. Online Scholar अभ्यासिका या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करतोय. तो विषय आहे शिक्षकांसाठी चॅटजीपीटी क्षेत्रातील एक क्रांतिकारी सण. मित्र हो, आजच्या डिजिटल युगामध्ये शिक्षण क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर झपाट्याने वाढत चालला आहे, हे आपणास माहीतच आहे. हे ओपन AIने विकसित केलेलं चॅटजीपीटी नावाचं एक साधन आहे. हे चॅटजीपीटी AI आधारित चॅटबॉट आहे, जे आपण साध्या भाषेत त्यांना नैसर्गिक भाषेमध्ये त्यांना ज्या सूचना देतो त्या सूचनाचा वापर करून ते तंत्रज्ञानिक किंवा टेक्निकल लँग्वेजमध्ये ते भाषांतरित करून इंटरनेटवरून माहिती गोळा करून आपणाला ते माहिती पुरवतं. त्याचा वापर आपण शिक्षण क्षेत्रामध्ये कशासाठी करू शकतो याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर हे साधन आपल्या सर्व शिक्षक बंधूंना अतिशय फायद्याचं साधन आहे. याच्यामध्ये आपण धड्यांचं नियोजन करू शकणार आहे, शैक्षणिक साहित्य तयार करू शकणार आहे, आपलं वेळापत्रक तयार करू शकतो, त्याचबरोबर वार्षिक नियोजन असू द्या, घटक नियोजन असू द्या, आपण तयार करू शकतो. एखाद्या धड्याविषयी आपल्याला त्याला जर माहिती विचारली आपण चॅटजीपीटीला तर ते एका मिनिटाच्या आत तुम्हाला ती माहिती देतं. त्यानंतर प्रश्नपत्रिका तयार करणं आणि क्विज तयार करणं, 20 गुणांची प्रश्नपत्रिका तयार करून द्या, 40 गुणांची प्रश्नपत्रिका तयार करून द्या. एखाद्या विषयाचं नाव, घटक आणि प्रश्नसंख्या, त्याचबरोबर जर गुण तुम्ही त्यांना सांगितले तर चॅटजीपीटी तुम्हाला 5 सेकंदामध्ये प्रश्नपत्रिका तयार करून देतं. एखादा विद्यार्थी पाठीमागं असेल तर त्याचा वैयक्तिक शिक्षणासाठी तुम्ही चॅटजीपीटीचा उपयोग करून घेऊ शकता. त्याच्यासाठी वेगवेगळे स्वाध्याय चॅटजीपीटी तुम्हाला तयार करून देऊ शकतं. त्यानंतर भाषा शिक्षण, एखादी भाषा शिकायला समजा आपल्याकडे इंग्रजी भाषा आहे, ती इंग्रजी भाषा शिकण्यासाठी जर अवघड आहे तर ती शिकवण्यासाठी आपल्याला चॅटजीपीटीचा उपयोग होतो. ट्रान्सलेशन ते करून देतं, धडे कविता वाचून देतं, त्याचे अर्थ मराठीत सांगून देतं, वेगवेगळी चित्र दाखवून तुम्हाला ते समजून सांगतं. अशा पद्धतीनं भाषा शिकवता येऊ शकते. प्रशासकीय कामं हे आपल्या शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही प्रशासकीय कामंसुद्धा चॅटजीपीटीच्या माध्यमातून खूप लवकर आणि कमी कष्टात होऊ शकतात. प्रशासकीय कामामध्ये निकाल तयार करणं, एखादं पत्र लिहिणं, ठराव लिहिणं, त्याचबरोबर आपली हजेरी मेंटेन करणं, विद्यार्थ्यांची हजेरी आपण त्यांना मेंटेन करायला लावू शकतो.
अनेक कामं आपण प्रशासकीय कामं या चॅटजीपीटीच्या माध्यमातून करू शकतो. शिक्षकांचे प्रशिक्षण आणि कौशल्य विकास. तर शिक्षकांना काय प्रशिक्षण पाहिजे असेल एखाद्या शिक्षकाला की एखाद्या विषयाच्या आधारित, एखाद्या कलेवर आधारित, एखाद्या घटकावर आधारित, तर ते प्रशिक्षण चॅटजीपीटी तुम्हाला ऑनलाईन इथं लगेच सजेस्ट करून यूट्यूब चॅनल लिंक देतं <coughs> किंवा स्वतः काही सूचनांच्या माध्यमातून तुम्हाला ते शिकवून घेतं. चॅटजीपीटी वापरताना छोटीशी सावधगिरी घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये चॅटजीपीटीने दिलेली जी माहिती आहे तिची खात्री आपण करावी लागते आणि तपासून घ्यावी लागते. त्याच्यात नेहमी त्रुटी असतात. गोपनीयता बाळगावी लागते. चॅटजीपीटीनं त्याच्याबरोबर काही विद्यार्थ्यांचं वैयक्तिक माहिती, डाटा, आपण संवेदनशील गोष्टी शेअर करू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्ण अवलंबन टाळायचं याच्यावरच. आपण चॅटजीपीटीवर पूर्णच अवलंबून राहिलो तर आपली सर्जनशीलता, आपली नवनिर्मिती क्षमता ही कमी होऊ शकते. आणि नैतिक वापर एक महत्त्वाचा आहे. चॅटजीपीटीबाबत शिकवत असताना किंवा चॅटजीपीटीचा वापर शिकवत असताना विद्यार्थ्यांनी तो नैतिक मार्गाने त्याचा वापर केला पाहिजे. कॉपीराईट्स वगैरे इतरांचं कॉपी करून द्या असं या पद्धतीचं आपण त्यांना नाही सांगितलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं चॅटजीपीटी आपण वापरू शकतो. चॅटजीपीटी कसं वापरायचं यासाठी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.